तर लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होत आहेत आणि अकोल्यातील बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर काही महिलांसोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी, पाहूयात.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात झालेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा जो आहे काही महिलांना मिळालेला आहे, काही महिलांच्या खात्यात अजून यायचा बाकी आहे. ज्या लाभार्थी महिला आहेत त्या माझ्यासोबत आहेत. चला आपण त्यांच्या प्रतिक्रिया आता जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा पहिला टप्पा तुम्हाला मिळालेला आहे, काय वाटते?
LadkiBahinYojana मला 14 तारखेला पैसे मिळाले. मी LadkiBahinYojana माझ्या लाडक्या भावाला आभार मानते.
मला असं वाटते की महाराष्ट्र सरकार शिंदे साहेबांनी ही जी योजना काढली लाडक्या बहिणीसाठी, त्याबद्दल मला त्यांचे खूप खूप आभार मानावे वाटते आणि धन्यवाद देतो मी त्यांना.
तुमच्या अकाउंटमध्ये जे पहिला टप्पा जो आलेला आहे 3000चा, त्याचा उपयोग तुम्ही कसा करणार?
मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगी आणणार.
काय वाटते तुम्हाला, 3000 तुमच्या खात्यामध्ये आले, त्याबद्दल काय सांगाल?
मी मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते.
तर आपल्यासोबत या ज्या भगिनी आहेत, काहींच्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत, काहींच्या अकाउंटमध्ये जमा झालेले नाहीत. काही ज्या त्रुटी असतील त्या त्या पूर्ण करायच्या बाकी असतील, त्याच्यामुळे काहींच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा झालेले नाही आहेत. पण पैसे हे आपल्याला नक्कीच मिळणार अशी त्यांना आशा आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.